नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजार व मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, पिंपळगाव वसंत असेल, कळवण असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणचा आजचा महत्त्वाचा बाजारभाव. आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे कळवण या ठिकाणी चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर लासलगाव असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक महत्त्वाची शहरांमध्ये नाशिकचा समावेश होतो. जवळजवळ पन्नास ते साठ टक्के कांदा महाराष्ट्रातील एकूण नाशिकमध्ये तयार होत असतो. याच्यामध्ये जर बघितलं तर पिंपळगाव बसवंत, कळवण, सटाणा, लासलगाव हे दोन ते तीन मार्केट सर्वात महत्त्वाची मार्केट कांदा व्यापाऱ्यासाठी मानली जातात. या ठिकाणी आजच्या मितीला आवक चांगली वाढलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरमध्ये आज सर्वाधिक पस्तीस हजार क्विंटलची आवक आली आहे. त्या खालोखाल पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, इथे सुद्धा चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, सव्वीस हजार क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर पिंपळगाव बसवंतमध्ये पाचशे ते बावीसशे रुपये सव्वीस हजार क्विंटल आवक आले. कळवण सतरा हजार पाचशे दोन क्विंटल आवक आले. सातशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण शहरामध्ये. सरासरी दर तेवीसशे बावीसशे उच्च क्वालिटीच्या कांद्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर लासलगाव अठरा हजार तीन क्विंटल आवक आले. सातशे ते बावीसशे तीन रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये. सरासरी दर लासलगावमध्ये एकवीसशे दोन हजार बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. अहिल्यानगर चौतीस हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल आवक आले. सहाशे ते बावीसशे तीस रुपये उच्च क्वालिटीचा कांदा एकवीसशे बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत गेल्याचं दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट सोलापूर मार्केटमध्ये दहा हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. नऊशे ते बावीसशे पन्नास रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट बावीसशे पन्नास, सरासरी दर एकवीस बावीस वीस रुपयापर्यंत उच्च क्वालिटीचा एक नंबर गोळा माल आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला, कोल्हापूर बावीसशे, अकोला अठराशे, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, मुंबई सतराशे, सातारा दोन हजार, कराड सतराशे, सोलापूर बावीसशे, धुळे बाराशे, नागपूर सतराशे, हिंगणा दोन हजार, अमरावती दोन हजार रुपये प्रति क्विंटल, पुणे दोन हजार, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी अठराशे, चाळीसगाव सोळाशे, कर्जत पंधराशे, मंगळवेढा अठराशे पन्नास, शेवगाव एकवीसशे, कल्याण दोन हजार, शेवगाव पंधराशे, शेवगाव नऊशे रुपये प्रति क्विंटल, नागपूर सोळाशे, अहिल्यानगर दोन हजार, येवला सतराशे पन्नास, येवला आंदरसूल सोळाशे तीस, लासलगाव बावीसशे, लासलगाव निफाड अठराशे, मालेगाव मुंगसे पंधराशे बहात्तर, राहुरी एकोणावीसशे, कळवण चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. मालेगाव मुंगसे पंधराशे बहात्तर, राहुरी वांबोरी एकोणावीसशे, कळवण चोवीसशे, संगमनेर एकवीसशे रुपये, मनमाड एकोणावीसशे रुपये, सटाणा सतराशे पासष्ट, पिंपळगाव बसवंत बावीसशे अकरा, पिंपळगाव बसवंत सायखेडा एकवीसशे रुपये, देवळा सतराशे अकरा. आपल्या परिसरातील लेटेस्ट कांदा मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, यांचा लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.